म्हणूनच याच्यावर मला असं वाटतंय की अतिशय स्ट्रॉंग आणि कडक अशी एक PIL, त्याच्यात सुद्धा हे सगळे क्रिमिनॅलिटी घालून की या सगळ्या गोष्टी कशा वाकवल्या गेल्या, या सगळ्या गोष्टी घातल्या गेल्या पाहिजेत. आणि मला मुद्दाम सांगायचंय की आत्ताच्या घटकेला, आणि मी परत तेच सांगते की अतिशय आदरपूर्वक मला आपल्या लॉमध्ये खालचं कोर्ट, वरचं कोर्ट, त्याच्यावरचं कोर्ट हे एवढ्याचसाठी असतं की आपल्याला जर कुठली ऑर्डर कुठेतरी जर बरोबर वाटली नसेल तर त्याच्या वरच्या कोर्टात अपील करण्याचा अधिकार हा आपल्याला लोकशाहीत दिला जातो. आणि त्याप्रमाणे मला असं वाटतं की याला आत्ता चॅलेंज करण्याची गरज आहे. Dhananjay Munde कुठच्याही अँगलने क्लीन नाहीत हे माझं स्पष्ट मत होतं, आहे आणि राहील. आणि यासाठी जो पूर्ण प्रयत्न आहे तो मी करणार आहे. कायद्याच्या आता सुप्रीम कोर्टात योग्य तो निर्णय होईल अशी मी अपेक्षा करते. धन्यवाद. आपल्याला काही प्रश्न असतील तर विचारा.
Dhananjay Munde म्हणतात, सत्यमेव जयते.
मला ह्या असले जे डायलॉग कोणी मारले ना, सत्यमेव जयते सारखा डायलॉग धनंजय मुंडेच्या तोंडून या जन्मी म्हणजे त्यांना तो शोभत नाही, त्यांनी तो मारू नये, कारण त्या शब्दाचा अर्थ सुद्धा त्या व्यक्तीला कळत नाही.